ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर के ज्ञान मंदिरम पुलगाव येथे नवरात्री गरबा जलसा, चला एकत्र सांस्कृतिक वातावरण साजरे करूया, मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व मान्यवरांच्या हस्ते देवी माँ दुर्गा आणि देवी सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर आरती झाली. प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक श्री अजितजी पाटणी, सामाजिक कार्यकर्ते आणि भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख श्री अंकुशजी कोचे, जी बी बॉईज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते श्री गजूभाऊ पचारे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नगर कार्यवाहक आणि विवेकानंद सहकारी पतसंस्था पुलगाव येथील श्री अतुलजी लोणकर आणि विशेष पाहुणे म्हणून श्रीमती माया वंदलकर, प्राचार्य आर के हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय श्री सुनीलजी भोयर, उपप्राचार्य आर के हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय श्री अजयजी कोयल, माजी उपप्राचार्य आर के हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय श्री गणेशजी शर्मा, माजी उपमुख्याध्यापक R K high school Shri Jitendraji Verma, H O D अंशतः अनुदानित विभाग श्री आनंदजी जीवने, माजी प्राचार्य आर के हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय श्री सुबोधजी चाचणे, माजी पर्यवेक्षक आर के माध्यमिक शाळा विभाग श्री राजेशजी भन्साली, श्री राजूजी बत्रा, श्री वर्मा बाबूजी, लेखापाल आर के हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पुलगाव, पर्यवेक्षिका सौ प्रीती बिडकर व सौ परिणिता कोंबे. या कार्यक्रमात विद्यार्थिनींच्या गायन गटाने श्रीमती राशी मुळे, श्रीमती मारिया खान, श्रीमती नव्या गवारले आणि श्रीमती वैदेही जगताप यांनी समाजशास्त्र शिक्षिका श्रीमती अमृता माहोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रीवरील सुंदर गाणे सादर केले. श्रीमती गुंजन गाडेकर इयत्ता सातवी अ आणि श्रीमती सृष्टी नंदेश्वर इयत्ता नववी ब यांनी सामाजिक शास्त्र शिक्षिका श्रीमती अमृता माहोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रीचे महत्त्व दर्शविणारा सुंदर नृत्य सादर केला. याप्रसंगी सर्व मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ आणि ग्रीटिंग कार्ड देऊन करण्यात आले. सर्व प्रमुख पाहुणे आणि प्राचार्यांनी नवरात्रीच्या शुभप्रसंगी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि नवरात्रीच्या महत्त्वाबद्दल विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शब्दांत प्रबोधन केले. आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर के स्कूल कमिटीचे विश्वस्त आणि अध्यक्ष रंजन कुमारजी केजरीवाल यांनी नवरात्रीच्या शुभप्रसंगी सर्वांना शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम आर के स्कूल कमिटीचे विश्वस्त आणि अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पाठिंब्याने पार पडला.
कुमारी मोहिनी बेलोरकर इयत्ता दहावी अ आणि कुमारी समीक्षा धांडे इयत्ता दहावी ब यांनी कार्यक्रमाचे उत्तम संचालन केले, तर संपदा मस्के इयत्ता नववी अ यांनी आभार मानले. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आयोजन समिती, सांस्कृतिक विभाग सदस्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोणतीही कसर सोडली नाही. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.